नमस्कार, मी नेहा शर्मा आणि तुम्ही पाहत आहात मा.धव.न्यूज महाराष्ट्र. चला तर मग पाहूया आजच्या प्रमुख बातम्या.
गंगाधर वराडे यांचा 5 वर्षाचा नगरसेवक तसेच सभापतीपदाचा अनुभव आणि सामाजिक कार्याची दखल घेऊन मित्रपरिवार, वार्डातील सुजाण नागरिक, मतदार आणि कार्यकर्त्यांकडून भाजप नेतृत्वाकडे उमेदवारीची मागणी. अंबड नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 1मध्ये पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाकडून गंगाधर वराडे यांना उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता व्यक्त केली जात आहे. नगरसेवक आणि सभापती म्हणून त्यांनी केलेल्या उल्लेखनीय कार्यकाळाच्या जोरावर त्यांच्या मित्रपरिवार आणि कार्यकर्त्यांकडून त्यांना पुन्हा संधी देण्याची जोरदार मागणी सुरू आहे. गंगाधर वराडे हे माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे आणि आमदार नारायण कुचे साहेब यांचे कट्टर समर्थक मानले जातात. गंगाधर वराडे यांनी आपल्या कार्यकाळात पक्षनिष्ठा ठेवत जनसंपर्क आणि विकास कामांच्या माध्यमातून जनतेच्या मनावर ठसा उमटवला आहे. नगरसेवक आणि सभापती या दोन्ही भूमिकांमध्ये त्यांनी प्रभागातील नागरिकांच्या मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता तसेच महिला सुरक्षा, सामाजिक उपक्रम अशा विविध क्षेत्रात सातत्याने उल्लेखनीय काम केले. वार्षिक हरिनाम सप्ताह, गणेशोत्सव तसेच दुर्गोत्सव, क्रिकेट, कबड्डी, कुस्ती या स्पर्धेच्या माध्यमातून तरुणांना संघटित करून सामाजिक हिताचे उपक्रम राबविण्यात त्यांचा नेहमी पुढाकार असतो. नागरिकांचे म्हणणे आहे की गंगाधर वराडे यांनी आपल्या प्रभागात विकासाची गंगा आणली आहे. त्याच कामाच्या आधारावर जनता त्यांना पुन्हा संधी देईल यात तीळमात्र शंका नाही. कार्यकर्त्यांप्रती असलेले त्यांचे बंधुभावाचे तसेच आपुलकीचे वर्तन आणि जनतेशी असलेला दांडगा संवाद आणि स्नेह यामुळेच ते अंबडमधील जाती धर्म पक्षापलीकडे तरुणांमध्ये लोकप्रिय नेतृत्व म्हणून ओळखले जातात. त्यांच्या कार्यशैलीमुळे अनेक तरुण कार्यकर्त्यांना प्रेरणा मिळाली असून पक्षनिष्ठेच्या बळावर साध्या कुटुंबातील व्यक्तीही उच्च पद गाठू शकते हे त्यांनी सिद्ध केले आहे. भाजप पक्ष नेतृत्व त्यांच्या अनुभवाची, कार्यतत्परतेची आणि जनमानसातील प्रतिमेची दखल घेऊन लवकरच सकारात्मक निर्णय घेईल अशी अपेक्षा नागरिक व कार्यकर्त्यांकडून व्यक्त केली जात आहे. मा.धव.न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.
इतकंच. अशा आणखी महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. आमचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.